नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय बघत आहोत गणित आणि त्यामधील 14वा धडा आहे बँक व सरळ व्याज. ठीक आहे, तर हा धडा याच्यामध्ये आपण बँकेशी रिलेटेड असलेल्या सगळ्या टर्म्स, त्याचबरोबर सरळ व्याज म्हणजे काय, त्याची गणित आणि त्यावरचा उदाहरण संग्रह कशा पद्धतीने सोडवायचा हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड इतर विषयांची सुद्धा स्वाध्याय किंवा एक्सरसाइज जे आहेत हे जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. सो चला स्टार्ट करूयात. आपला धडा आहे बँक व सरळ व्याज. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण बँक म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर बँक म्हणजे काय असतं? तर बँक हे पैशाचा व्यवहार करणारी एक सरकार मान्य संस्था असते. त्याला एक वित्तीय संस्था असं सुद्धा म्हणतात. वित्तीय, तर वित्त म्हणजेच काय, तर पैसा. तर या संस्थेमधून पैशाचे व्यवहार केले जातात. ह्याच्यामध्ये पैसा ठेवणे किंवा त्या संस्थेकडून कर्ज घेणे अशी ही संस्था असते, याला बँक असं म्हटलं. आता या बँकेमध्ये जर एक खाते काढायचं असेल तर त्यासाठी त्यांच्याकडे काही कागदपत्र असतात, या कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक असते. ओके, तर आता ही बँकेतील खातं जे आपण म्हणतो, तर ही जी बँकेतील खाते आहेत ही दोन प्रकारची असतात. त्यामध्ये पहिलं जे असतं ते असतं बचत खातं, बचत खाते, आणि दुसरं असतं ते असतं चालू खातं. ओके, तर अशी दोन प्रकारची खाती ही बँकेमध्ये आपण काढू शकतो. बचत खातेमध्ये आपण काय करतो, आपल्याला जी रक्कम किंवा ज्या पैशाची बचत करायची आहे ती आपण या खात्यावरती ठेवू शकतो. आता पुढची टर्म आपल्याला समजून घ्यायची आहे ती म्हणजे व्याज. तर आता बघा विद्यार्थ्यांनो, व्याज बघण्याआधी आपण मुद्दल म्हणजे काय हे बघूयात. तर आता आपण जी रक्कम किंवा आपल्याकडे जे पैसे आहेत हे आपल्या बँकेतल्या खात्यामध्ये आपण ठेवतो किंवा कधी-कधी आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी किंवा एखाद्या कामासाठी जे पैसे हवे आहेत ते बँकेकडून आपण ती रक्कम घेतो, याच रकमेला मुद्दल असं म्हटलं जातं. बघा, आपल्याला जी रक्कम आपल्या खात्यावरती ठेवायची आहे, ॲक्च्युअल रक्कम, त्याला मुद्दल असं म्हणतात. किंवा कधी-कधी आपण बँकेतून कोणत्या आपल्या काही कारणासाठी पैसे जे कर्जवारी घेतो त्यामध्ये जी रक्कम आपण घेतो त्या रकमेला मुद्दल असं म्हटलं जातं. ठीक आहे, आपण मुद्दल म्हणजे काय हे बघितलं. आता व्याज म्हणजे काय हे बघूया. तर व्याज म्हणजे काय, आपण आता आपल्या खात्यावरती पैसे ठेवतो, बरोबर. तर हे पैसे ठेवल्याबद्दल काही रक्कम मोबदला म्हणून बँक आपल्याला देते.
तर अशा या रकमेला व्याज म्हटलं जातं. किंवा बघा, किंवा काही वेळेला काही कारणासाठी आपण बँकेकडून कर्ज घेतो, तर ते कर्ज घेतल्याबद्दल किंवा ते काही कर्जाचे पैसे आपण वापरत असतो, तर ते पैसे वापरल्याबद्दल बँकेला आपल्याला मोबदला म्हणून काही रक्कम द्यावी लागते, तर त्यालाच व्याज असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर व्याज म्हणजे काय ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल. बँकेत पैसे ठेवल्याबद्दल बँक आपल्याला काही मोबदला म्हणून रक्कम देते, त्याला व्याज म्हणतात. किंवा बँकेकडून आपण काही कारणासाठी जेव्हा कर्ज घेतो, त्या कर्जाचे जे पैसे आपण वापरतो त्याचा मोबदला म्हणून बँक आपल्याकडून काही रक्कम घेते, त्याला व्याज असं म्हणतात. तर ह्या सगळ्या कन्सेप्ट आता तुमच्या क्लिअर झाल्या असतील. बँक म्हणजे काय बघितलं, बँकेतील खाती कोणती असतात हे बघितलं, व्याज म्हणजे काय बघितलं, मुद्दल म्हणजे काय बघितलं. आता पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत द सा द शे, बरोबर. द सा द शे म्हणजेच काय, दर साल दर शेकडा. दर साल म्हणजे प्रत्येक वर्षी, दर शेकडा म्हणजे त्या 100 रुपयासाठी, दर सालासाठी म्हणजेच प्रत्येक वर्षासाठी दर 100 रुपयासाठी द्यायचा व्याज किंवा दर 100 रुपयासाठी द्यावी लागणारी एक किंमत, याला दर साल दर शेकडा असं म्हटलं जातं. ओके, तर हे झालं द सा द शे म्हणजे याचा अर्थ. तर आता या सगळ्या कन्सेप्ट आपण समजून घेतलेल्या आहेत. तर चला विद्यार्थ्यांनो, यावरचा जो उदाहरण संग्रह आहे तो आपण आता सोडवूयात. आणि आपला उदाहरण संग्रह यामधला आहे 35. तर या उदाहरण संग्रहामध्ये पहिला प्रश्न काय विचारलेला आहे बघा, द सा द शे. द सा द शे म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, दर साल दर शेकडा म्हणजेच प्रत्येक वर्षासाठी दर 100 रुपया पाठीमागे द्यावयाची किंमत किंवा द्यावयाचे त्याला व्याज आपण म्हणतो. तर इथे काय दिलेलं आहे, द सा द शे 10 दराने 6000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल. तर आता या इथे मुद्दल किती आहे, 6000 रुपये आहे. तर हे जे पैसे आहेत हे ठेवलेले आहेत का बँकेतून कर्ज काढलेलं आहे हे इथं काही त्यांनी मेन्शन केलेलं नाही. फक्त आपल्याला 6000 रुपया पाठीमागे जसा दशे जर 10 व्याज असेल, सॉरी 10 दर असेल तर व्याज किती एवढं विचारलेलं आहे. तर सोपं गणित आहे, चला आपण पटकन सोडवूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आता हे गणित कसं आहे, शाब्दिक गणित आहे. तर आपल्याला इथं थोडंसं त्यांनी जे जे काही दिलेलं आहे हे लिहून घ्यावं लागेल. तर इथे आपल्या या गणितामध्ये मुद्दल किती दिलेली आहे, किती हजार रुपये आहे, 6000 रुपये. तर मी इथं लिहून घेते मुद्दल मुद्दल आहे 6,000 रुपये. तर इथे मुदत किती दिलेली आहे बघा, एका वर्षाची मुदत आहे आपली 1 वर्ष, मुदत दिलेली आहे 1 वर्ष. त्यानंतर आता व्याजाचा दर दसादशी किती दिलेला आहे, 10 आहे. मग आपण तोही लिहून घेऊयात. व्याजाचा दर शेकडा, व्याजाचा दर शेकडा म्हणजे 100 रुपया पाठीमागे किती आहे, 10 रुपये आहे. ओके, तर आपण ही सुरुवातीला सर्व लिहून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला 100 रुपया पाठीमागं 10 रुपये व्याज आहे हे माहिती झालं, पण आपल्याला 6,000 रुपया पाठीमागं एका वर्षाचे व्याज किती होईल हे काढायचं आहे. त्यासाठी आपण काय मांडणार, इथे 6,000 रुपयासाठी एक्स इतके व्याज मांडूयात. तर आपण तेही लिहून घेऊयात. 6,000 रुपये मुद्दलावर. तर ह्या आपल्या पहिल्या दोन स्टेप आपण व्यवस्थित लिहून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला दोन गोष्टी इथं क्लिअर झालेल्या आहेत. एक तर 100 रुपयाच्या पाठीमागे 10 रुपये एका वर्षासाठीचं व्याज त्यांनी दिलेलं आहे आणि 6,000 रुपयासाठी एका वर्षाचं व्याज आपल्याला विचारलेलं आहे. मग आपण काय करणार, याचं गुणोत्तराच्या रूपामध्ये मांडणी करणार. तर ती कशी करायची बघा. मग आपण इथं लिहूयात एक्स गुणोत्तराच्या रूपामध्ये लिहायचं आहे. एक्स, इथं आपण एक्स व्याज मांडलेला आहे, एक्स छेद 6,000 बरोबर 10 छेद 100. 100 का, कारण दर साल दर शेकडा आहे म्हणून आपण इथं 100 घेतलं. 10 का, तर त्यांनी 10 दर दिलेला आहे. ठीक आहे, ही झाली आपली पहिली पायरी. त्यानंतर पुढे आता या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, 6,000 हे जे आहेत याला ह्या दोन्ही बाजूला गुणावं लागेल, तरच आपल्याला काय मिळणार आहे, एक्स ची किंमत कळणार आहे. म्हणजेच आपण एक्स काय मांडलेला आहे, व्याज मांडलेला आहे. तर चला 6,000 ने आपण दोन्हीही बाजूला गुणून घेऊयात. ठीक आहे, ही झाली आपली त्यानंतरची पायरी. तर इथे हे 6,000 हे 6,000 गेले. त्यानंतर बघा इथं राहिले हे फक्त एक्स बरोबर. तर इथं किती झाला, या दोघांचा गुणाकार झाला हा 600. एक्स आपण काय मांडलेला आहे, व्याज मांडलेला आहे, म्हणजेच 6,000 मुद्दलावरचं व्याज आपण एक्स मांडलेलं आहे. तर इथं आपली एक्स ची किंमत तर आलेली आहे, म्हणजेच आपण इथं काय लिहूयात, म्हणून 6,000 रुपया पाठीमागे 6. अशा पद्धतीने आपण हे पहिलं गणित सोडवलं. चला अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते, त्यांनी दसादशे दिलं होतं 10, म्हणजे व्याजाचा दर शेकडा 10 रुपयाने दिला होता, मुद्दल 6,000 रुपये दिली होती आणि मुदत आपल्याला 1 वर्ष दिली होती. तर आपण 6,000 रुपयासाठीचं व्याज एक्स मानून घेतलं. त्यानंतर या दोघांचंही आपल्या गुणोत्तराच्या मांडणीमध्ये हे मांडलं आणि त्यासाठी पुढच्या या दोन पायरीमध्ये आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं बघा काय गणित आहे दुसरं. महेशने 8,650 रुपये द सा द शे म्हणजे दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी बँकेत ठेवली. तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर इथं या ठिकाणी काय केलेलं आहे, महेश या व्यक्तीने 8,650 हे रुपये त्याच्या बँकेतल्या खात्यावरती ठेवले. तर त्याच्यावरती व्याज किती होता, म्हणजे शेकडा दर, व्याजाचा दर शेकडा किती होता, 6 रुपये होता. तर एका वर्षानंतर त्याला या 8,650 रुपयावरती किती व्याज मिळेल, हा अगदी सोपा प्रश्न आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मगाशी जसं लिहून घेतलं तसं सगळ्या व्यवस्थित गोष्टी लिहून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला गणित सोडवताना कोणतंही कन्फ्युजन होत नाही. तर इथं मुद्दल किती दिसते आपल्याला, तर चला पहिल्यांदा लिहून घेऊयात मुद्दल किती आहे. मुद्दल आहे 8,650 रुपये, बरोबर. तर दर साल दर शेकडा 6 दराने दिलेला आहे, म्हणजेच व्याजाचा दर दिलेला आहे, व्याजाचा दर शेकडा 6 आहे, हेही आपण लिहून घेतलं. तर मुदत सुद्धा आपण लिहून घेऊयात. तर मुदत आहे 1 वर्ष, मुदत आहे 1 वर्ष. ओके, आता आपल्याला काढायचं आहे 8,650 रुपयासाठीचं व्याज किती असेल, ते आपल्याला दिलेलं नाही, काढायचं आहे. मग आपण इथे म्हणून एक्स मानूयात, त्यासाठी 8,650 रुपये मुद्दलावर एक्स व्याज मानू. आपल्याला ह्या एक्सची किंमत काढायची आहे. ठीक आहे, तर आता या दोन्हीही गोष्टी आपण काय करणार आहोत, गुणोत्तराच्या मांडणीमध्ये मांडणार आहोत. तर ते कसं मांडणार आहोत बघा. ठीक आहे, तर इथे मागे मी सोडवते. चला इथून सुरुवात करूयात. आपल्याला गुणोत्तराच्या मांडणीमध्ये मांडायचं आहे एक्स छेद 8,650 बरोबर 6 दिलेला आहे. किती रुपयांसाठी, 100 रुपयांसाठी. मग आपण 6 छेद 100 लिहून घेतलं.
आता पुढची पायरी आपल्याला काय करायचं आहे, x ची किंमत काढायची आहे. त्यासाठी आपण काय करणार, दोन्ही बाजूंना 8650 ने गुणलं तर काय होईल बघा, इथे 8650 बरोबर 6 छेद 100 गुणिले 8650. ओके, तर या ठिकाणी काय होणार, हे आणि हे कॅन्सल होणार. मग इथं राहिलं आपलं फक्त हे x बरोबर, आता इथे हा शून्य हा शून्य कॅन्सल होतो. या दोघांचा गुणाकार आपण सगळ्यात पहिल्यांदा करून घ्यायचा. तर तो या दोघांचा गुणाकार किती येतो, 5190 हा येतो या दोघांचा गुणाकार. छेद आपला आहे 10. तर आपण आता इथे काय करूयात, आता हा शून्य हा शून्य गेला, मग आपल्याला x ची किंमत आलेली आहे 519 रुपये. म्हणजे एकूण जी मुद्दल होती 8650 रुपये, याच्यावरती हे इतके व्याज असणार 519 रुपये. तर आपला प्रश्न काय होता इथे बघा, तर एका वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? तर व्याज, त्यांनी जी मुद्दल ठेवलं होतं ते मुद्दल प्लस त्याच्यावरचं व्याज, असं एकूण किती रुपये मिळतील. मग आपल्याला त्यासाठी काय करावं लागणार, मुद्दल अधिक व्याज करावं लागणार. तर चला इथं आपण ते लिहूयात. या ठिकाणी इथे मी लिहिते बघा, तर एकूण रुपये, त्यासाठी मुद्दल, तर मुद्दल आपली आहे 8650 अधिक व्याज आपल्याला मिळालेलं आहे 519 रुपये. तर या दोघांची बेरीज किती होणार विद्यार्थ्यांनो, 9169 रुपये. तर महेशला एकूण 9169 रुपये मिळतील. ओके, दुसरं गणित सुद्धा आपलं सोडवून झालेलं आहे. तिसरं गणित बघायचं आहे आपल्याला. चला तिसरं गणित काय आहे बघा. तिसरं गणित वाचून घेऊयात. अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. तर इथं बघा त्यांनी बँकेकडून काही पैसे घेतलेले आहेत वापरण्यासाठी, तर त्याची मुद्दल, ती आपण काय म्हणतो, ती ॲक्च्युअल पैसे ज्यांनी जी रक्कम घेतलेली आहे ती म्हणजे मुद्दल, ती किती आहे 25,000. व्याजाचा दर दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? तर दर साल म्हणजे दरवर्षी प्रत्येक 100 रुपया पाठीमागे त्यांना 12 रुपये द्यावे लागणार आहेत. तर असे त्यांनी बँकेकडून एकूण 25,000 रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे. तर एका वर्षानंतर त्यांना किती रुपये परत करावे लागतील? तर मगाच्याच प्रमाणे आपण सगळ्या व्यवस्थित सर्व गोष्टी लिहून घेऊयात. तर चला इथे लिहून घेते मी. मुद्दल सगळ्यात पहिल्यांदा घेऊयात. त्यांनी किती पैसे काढलेले आहेत बँकेतून? बँकेतून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे 25,000 रुपये. ठीक आहे. तर व्याजाचा दर आहे, विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा लिहून घ्यायच्या. व्याजाचा दर शेकडा आहे 12. मुदत किती आहे? एका वर्षानंतर, म्हणजेच मुदत आहे 1 वर्ष. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी आपण लिहून घेतल्या. आता त्यानंतर बघा, आता आपल्याला 25,000 रुपयांसाठी व्याज किती हे काढायचं आहे. मग आपण त्यासाठी इथं लिहूयात 25,000 मुद्दलावर व्याज एक्स मानू, बरोबर? ते आपण एक्स मांडलं. तर आता या दोन्हीचा आपण काय करणार आहोत, गुणोत्तराच्या मांडणीमध्ये लिहिणार आहोत. मग एक्स छेद 25,000 बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला? 12 दिलेला आहे दर 100 रुपया पाठीमागे, 12 छेद 100 येणार. आता इथे आपल्याला काय करावं लागणार, दोन्हीही बाजूला ह्या 25,000 गुणावं लागणार. एक्स छेद 25,000 गुणिले 25,000 बरोबर 12 छेद 100 गुणिले 25,000. तर हे गेलं, यावरून आपल्याला काय मिळणार आहे, एक्सची किंमत मिळणार आहे. तर किती होणार बघा, आता या दोघांचा जर 12 गुणिले 250 केलं तर याचं किंमत येणार 3,000 रुपये. ओके, तर आपल्याला व्याज किती मिळालेलं आहे, 3,000 रुपये व्याज मिळालं. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत द्यावे लागतील. ओके, तर मुद्दल एकूण रुपये आपल्याला किती द्यावे लागतील ते, तर त्यासाठी मुद्दल अधिक आपल्याला व्याज करावं लागणार. तर चला इथं मी ते सोडवते. रक्कम म्हणजे जी परत करावी लागणार आहे ती, तर ती किती येणार, मुद्दल अधिक व्याज, राईट. तर मुद्दल आपली किती आहे, त्यांनी किती कर्ज काढलं होतं 25,000. तर व्याज त्याच्यावरती किती आलेलं आहे, इथे बघा व्याज आलेलं आहे 3,000 रुपये आलेलं आहे, म्हणजेच व्याज हे 3,000. तर एकूण किती झाले 28,000 रुपये झाले. आता म्हणजे आपण इथं लिहूयात, अहमद चाचांना एका वर्षानंतर बँकेस 28,000 रुपये परत करावे लागतील. तर तेही आपण इथं लिहूयात. ओके, तर बघा इथं आपलं हे उत्तर आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, चला आपली 3 गणितं पूर्ण झालेली आहे. चौथं गणित काय आहे बघा. शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी घेतले. तर त्यांना वर्ष अखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? ठीक आहे, तर आपल्याला इथे बँकेस व्याज किती द्यावे लागेल इतकं विचारलेलं आहे, एकूण किती रुपये विचारलेलं नाही. मग आपण लिहून घेऊया. तर इथं काय लिहिणार बघा आपण, मुद्दल. ठीक आहे, मुद्दल किती आहे 35,250 रुपये. तर व्याजाचा दर आहे, व्याजाचा दर 6% आहे, बरोबर. तर मुदत आहे 1 वर्ष. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे 35,250 मुद्दलावर व्याज एक्स मानू, किती आहे 6 100 रुपयासाठी. तर आपण काय करतो, दोन्हीकडे त्या जी मुद्दल आहे त्याने गुणतो. का, कारण आपल्याला एक्स ची किंमत काढायची असते. ओके, तर इथे हे आणि हे गेलं, तर इथं काय राहणार बघा, एक्स बरोबर हे आणि हे गेलं, तर इथं ह्या दोघांचा गुणाकार किती येतो 21,150 छेद 10 येतं, बरोबर. जर आता हा शून्य हा शून्य गेला, म्हणजे इथं बघा लिहिते मी एक्स बरोबर किती आलेलं आहे 2115 रुपये म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच किसनरावांना वर्षाअखेरीस बँकेस एकूण 2115 रुपये व्याज द्यावे लागेल. तर चला इथं छोट्याशा अक्षरात मी लिहिते. ओके, तर बघा मी लिहिलं आहे किसनरावांना वर्ष अखेरीस बँकेस 2115 रुपये व्याज द्यावे लागेल. तर बघा विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा उदाहरण संग्रह इथे संपलेला आहे. तुम्हाला यामध्ये कोणताही डाऊट वाटत असेल ही गणित सोडवत असताना, तर बघा एकूण आपली ही 4 गणितं आहेत. हे पहिलं, त्यानंतर इथं आपलं हे दुसरं गणित आपण सोडवलेलं आहे, इथं तिसरं आणि हे चौथं गणित आपण सोडवलं आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणतंही गणित सोडवत असताना काहीही डाऊट वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून लगेच विचारू शकता. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हेही मला कळवायचं आहे. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.